ज्यावेळेला वेळेला मीरा वाईंडर मधला प्रसंग घडला त्यावेळेला मी एक ट्विट केलं होत आणि सांगितलं होत बेपारी आज बेपार आमच्या बाप बनायचा प्रयत्न करू नका महाराष्ट्रामध्ये मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर कानाखालीच बसे मला असं वाटतं तो संदेश आपल्याला द्यायचा होता इथे येऊन दादागिरी नाही करायची दोन हजार महिन्यावर ना येऊन हा महाराष्ट्र आहे इथे काय होणार आणि काय नाही होणार हे आम्ही ठरवणार आमचा मराठी माणूस ठरवणार इथे वेळ धंदा करायला आलाच ना गपचूप धंदा करा इथल्या राजकारणात ठ्यावठ्याव हो करू नका नरेश आणि आम्हाला मराठी असल्याचा नुसता गर्व नाही आम्हाला मा आणि आज आम्ही आमच्या एकजुटीने मराठी माणसाने त्याचा मास दाखवलाय इथे येऊन पाच करायचा इथे बाकी सगळ्यांनी छट्टीत राहायचं हा संदेश आपण सगळ्यांनी मिळून एकत्र दिलेला आहे थोड्याच वेळात तिथे अविला अपमान होत आहे काय चूक केलेली आमच्या अविलाशनी मोर्चा काढणार त्यांना मोर्चा काढायला दिला सगळे गुजराती व्यापारी एकत्र आले आले त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक होते मग जर हे सगळं होतं त्यांना मोर्चा काढायची ना बरं त्यांना काय म्हणाले मुख्यमंत्री की आम्ही त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आम्ही कुठे बोललेलो आमच्यावर करू नका आमच्यावर पण करा अस्वलाला कर <laughs> <आँजी आरे। laughs> <जा बन> <laughs> एक केस अंदावर आला का अंदावर केलं का त्यामुळे मराठी माणसाच्या नादा लागायचं नाही जर मराठी माणूस चिडला काय होत याचं कसं रौद्र रूप होत हे सरकारने आज मीरा मध्ये बघितलंय आणि म्हणून मनापासत मनापास मनापासत इथे जमलेल्या तमाम मराठी लोकांचं मनापास अभिनंदन करतो अशी जर एकजूट सोडली अशी जर एकजूट आपण सगळ्यांनी ठेवली तर कुठलाही नरेश आपल्या शक्तीच्या बाहेर येणार नाही ही अशी एकजूट ठेवणार आहात तुम्ही सगळेजण आणि मला खास करून आमच्या मुस्लिम बांधवांचं पण अभिनंदन करायचं आज मोर्चात तेही सहभागी झाले काही लोक विचारत मुस्लिम लोक मराठी बोलत नाही तो तिकडे का नाही जात तुम्ही आज मंत्र्यांनी या महामोर्चामध्ये येऊन सांगितलं की हो आम्ही इथले मराठी जाऊ हेही त्यांना उत्तर मिळालेलं आहे तर मग त्यांचंही अभिनंदन करतो ख्रिश्चन समाज सगळ्या समाजातले लोक असलेले कारण त्यांनी काय सांगितलं आम्ही सगळेजण फक्त आणि फक्त मराठी आहोत आणि आम्हाला काय सांगतात नाही तुम्ही हिंदू नाहीत हिंदू न मारताय हो आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही आम्ही हिंदू पण आहोत आणि मराठी पण आहोत एकोणीसशे सत्तेचाळीस या भारताला स्वातंत्र्य मिळालं मिळालं की नाही तेव्हा बसा आपण सगळेजण भारतीय आहोत पण मराठी भाषा ही सहाव्या शतका आहे म्हणजे आपण मराठी कधी बसतो आहोत सहाव्या शतका बसतो हो। आहोत आज जेव्हा परकीय आक्रमण होतो भारतीय म्हणून आपण जातो अंगावर पण जेव्हा मराठी म्हणून आमच्या अंगावर येऊ तेव्हा तुम्हाला आम्ही सोडणार नाही त्यांनी लक्षात ठेवावं